वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. सारंगखेडा येथील घोड्यासाठी प्रसिद्ध असलेली दत्तात्रय प्रभू दत्त महाराजांच्या यात्रेला सुरुवात. संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारत देशाच्या घोड्यांसाठी प्रसिद्ध यात्रेसाठी लाखो भाविकांचे या यात्रेकडे लक्ष लागून असते. यात्रा सुरू होताच अश्वप्रेमी या यात्रेत सहभागी होतात. अधिकारी वर्ग, सेलिब्रिटी या यात्रेत येत असतात. या यात्रेची विशेषता म्हणजे कमीत कमी 50,000 रुपयापासून ते 25 करोड रुपयांपर्यंत अश्वघोडा घेण्यासाठी महाराष्ट्रातून लोक येत असतात. या यात्रेचे मंदिर ट्रस्टी पदाधिकारी अंबालाल काशीनाथ पाटील, chairman Ravindra Kathu Patil, vice chairman doctor Lakhan Patil, trust Chhotulal Bhaidas Patil, Naveen Indas Patil, Manoj Tukaram Patil, Ramesh Pune Patil, पत्रकार ट्रस्टी सुदाम पाटील, ईश्वर अर्जुन पाटील, भिकन दशरथ पाटील सचिव यांची उत्तम अशी नवरात्र सेवा चालू आहे. वंदे महाराष्ट्र TV media news प्रतिनिधी डॉक्टर तुकाराम गवळी, मालेगाव.
मेरा नाम कृष्णवीर सिंह है, राजस्थान से आया हूँ, भरतपुर जिला। ये घोड़ी है लक्ष्मी नाम है इसका। अदंत है, अभी दांत नहीं किए। हाँ, 24 महीने हो गई अभी। रेट 11 लाख रुपए।
कितने लाए?
लाए थे 12-13, बिके अभी 7-8। कहाँ से लाए थे? राजस्थान से।
राम प्रताप सिंह है, मैं मथुरा उत्तर प्रदेश से आया हूँ। इस घोड़ी का नाम लक्ष्मी है और इसकी हाइट अनंत में इस टाइम 64 है और इसकी कीमत बोल रहा हूँ मैं 11 लाख रुपए। ये ऐसी बढ़िया घोड़ी है, बहुत हाइट करेगी अभी तो, मानो 70 प्लस हो जाएगी। देखो घोड़ी।
मी वैभव सुदाम पाटील. मी आज नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेडा या गावात आलेलो आहे आणि या गावामध्ये घोड्यांचा महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा हा घोडे बाजार भरतो आणि या ठिकाणी महाराष्ट्रातून खूप मोठमोठ्या ठिकाणाहून भाविक येत असतात. या ठिकाणी श्री दत्त महाराजांची जी मूर्ती आहे, याचा ही श्री दत्त जयंतीची यात्रा असते आणि या यात्रेमध्ये लाखो भाविक संपूर्ण महाराष्ट्रातून येतात आणि सर्व घोडे बाजार या ठिकाणी घोडे घेण्यासाठी जे काही इच्छुक नागरिक आहेत ते इथून या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणावर घोडे खरेदी करतात. बऱ्याच ठिकाणी यात्रा आपल्याला पाहायला मिळते, पण ही जी यात्रा आहे या ठिकाणी आपण बघत असाल, मोठ्या प्रमाणावर ही जी यात्रा आहे, आज हा रविवारचा दिवस आहे आणि रविवारच्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात आज भाविक दर्शनासाठी आलेले आहेत आणि खास म्हणजे घोडे बघण्यासाठी मोठे लोक येत असतात आणि आपल्याला आवडणारा घोडा, 40-50 हजारापासून सुरुवात होणारा घोडा हा 14, 15, 20 करोडापर्यंत घोडा यावर्षी देखील आलेला आहे. आणि सारंगखेडा या ठिकाणी ही चेतक फेस्टिवल आयोजित केलं जातं आणि दरवर्षी चेतक फेस्टिवल हा मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात येतो. <clears throat> आणि या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणावर जी सोय केलेली आहे ती सोय अतिशय चांगली आहे. पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मदत करत आहे. त्यानंतर गावातले जे आहेत नागरिक आहेत त्या देखील भाविकांची मोठ्या प्रमाणावर चांगली सोय करत आहेत. पार्किंगची सोय चांगली आहे, येण्या जाण्यासाठी चांगली सोय केलेली आहे. <clears throat> अशा ठिकाणी सारंगखेडा या गावाची ही ऐतिहासिक यात्रा आहे. धन्यवाद.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.